स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेत सतत काही ना काही घडताना दिसते. पण ह्या सगळ्यात मुक्ता स्वतःला कितीही त्रास झाला तरी चांगुलपणा मात्र सोडायला तयार नाही. मालिकेच्या आजच्या भागात सावनी आणि हर्षवर्धनच्या हळदी समारंभाला सुरुवात झाली आहे. मात्र त्यातही नवा ट्विस्ट आला आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतील सावनी आणि हर्षवर्धनचे लग्न संपायचे नाव घेत नाही. त्यांच्या लग्नापूर्वीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सावनीने हळदी समारंभाची जय्यत तयारी केली आहे. तिच्या मैत्रिणी ह्या समारंभासाठी आल्या आहेत. हर्षवर्धनने पाठवलेली उष्टी हळद इंद्रा सावनीला लावायला घेऊन येते. इंद्राचा हा बदललेला चेहरा पाहून सर्वांनाच धक्का बसतो. इंद्रा इतकं चांगलं कसं वागू लागली असा प्रश्न सर्वांना पडतो. इंद्राने सावनीच्या हळदीमध्ये मसाला मिसळल्याचे मुक्ताला कळते. ती पळत मांडवात जाते आणि मुद्दाम इंद्राने लावायला घेतलेल्या हळदीचा बाऊलला धक्का देते, जेणेकरून ती हळद जमिनीवर पडून वाया जाईल. मुक्ताचे हे वागणे पाहून इंद्रा आणि सावनी प्रचंड चिडतात. सावनी मुक्ताला वाटेल ते ऐकवते. मुक्ता देखील गपगुमान ते ऐकून घेते. मिहिका हर्षवर्धनला सारखं जिजू म्हणून आवाज देत असते. ती हर्षवर्धनच्या हळदी कार्यक्रमाला जाते तेव्हा तिथे कोणीही नसते. ती स्वतःच्या हाताने त्याला हळद लावते. तेवढ्यात मिहीर उष्टी हळद घ्यायला येतो. हर्षवर्धन मिहीरला विनंती करून मिहिकाला इथेच थांबून देण्यास सांगतो. मिहिका देखील त्याच्या जाळ्यात अडकते. आता हर्षवर्धन मिहिकासोबत नेमकं काय करणार हे येत्या भागात कळेल. दरम्यान सावनीची उष्टी हळद खराब झाल्यामुळे मिहिका चिडते. ती फोन करून ताई तू चुकीची वागत आहे असं सांगते. मालिकेच्या आगामी भागात काय होणार हे जाणून घेण्यासाठी आता सर्वजण उत्सुक आहेत.